नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे बरे आहेत ना? बघा, आता येस कॉलेजमधून आज लवकर घरी आला. तर बघा, त्याला चीज पराठा खायचा होता. येसला खूप आवडतो येसला. आणि येताना तो हळद घेऊन आला. ही हळद इथं भेटत नाही. ह्या हळदीचा कलर छान येतो आणि दुसरी इथं हळद भेटते, त्याला कलर येत नाही. मग ह्या हळद येसने आणली बघा. आणि आता आपण चीज पराठा बनवूया. तर हे बघा, मी पीठ मळले. हे पीठ मळले चीज पराठा बनवण्यासाठी. तवा ठेवलेला आहे चुलीवर. तर आता मी बनवून घेते एकदम, ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम. चला, हे गोळा तयार घेतला आहे बघा. आता मी असा गोळा घेतला आहे मी, बघू शकता. त्याच्यानंतर मी हे बघा, ह्याला मी असं बेलती. हे बघा, बघू शकता. सगळ्यांना चीज पराठा खूप आवडतो आपला मुंबईचा चीज पराठा, यम्मी यम्मी. तर आता गावीसुद्धा आपण चालू केलेला आहे चीज पराठा. तर हे बघा, चीज आणलेलं आहे आणि हे मस्तपैकी आपण हे चीज काढूया. हे बघा, ह्याच्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, असं करायचं, असं करायचं, असं करायचं. त्याच्यानंतर तुम्ही असं बी करू शकता, असं बी करू शकता आणि हे असं बी करू शकता. याला दाबायचं. हे बघा, हे बघितलं, असं करू शकता, ठीक आहे. तर त्याला आता हे मी हे करते, लाटून घेते एकदम. बघा, ह्याला गोल आपल्या हातामध्ये असं करायचं, बायकांच्या हातामध्ये असं गोल करायचं. तुम्हाला जर गोल पाहिजे असेल तर तुम्ही गोल करू शकता, चौकोन पाहिजे तर चौकोन करू शकता, ठीक आहे. तर मी ह्याला गोल करते जरा, जेवढं माझ्यानं होते तेवढं मी गोल करते एकदम, ठीक आहे. तर तुम्ही पण करू शकता आणि खाऊ शकता, आपल्या मुलांना खायला द्या. आता मी यशला देते. यश गेला तर 2 मिनिटासाठी दुकानला गेलाय. हे बघा, बघा, मस्तपैकी एकदम चीज पराठा यशला खूप आवडतो, ठीक आहे. ओमला आणि यशला देऊन टाकते बनवून मी. हे बघा, त्याच्यानंतर हे आता हे तवा आहे आपला. हे तव्यावर, हे तवा गरम झालेला आहे बघा. ह्या तव्यावर मी असं तेल टाकते. असं बघा, हे तव्यावर असं तेल टाकते. त्याच्यानंतर हा मी पराठा मी असा सोडते एकदम, ठीक आहे. ह्याला 2 मिनटं आता मी असंच ठेवते एकदम. आता ह्याला 2 मिनटानंतर मग हे असा पलटी मारते. आता गॅस मी फास्ट केला आहे बघा. आता ह्याला मी तो पण दुसरा पण मी लाटून घेते एकदा, ठीक आहे. हे बघा, असं लाटून घेते मी. आणि हे बघा, जसं आहे तसं बनवते बघा तुमच्यासमोर. आता बघायला कसं फुगायला लागला आहे. बनवायची पण पद्धत असते एकदम एकदम त्याचा हे म्हणून. हे बघा, असं करायचं, असं असं करून बी चालते आणि ह्याला असं करून बी चालते. ह्याला असं करा, ह्याला असं करा. हे बघा, आता ह्याला मस्तपैकी मी तेल टाकते बघा ह्याला. हे बघा, कसा फुलते बघितला का? हे तेल आपलं टाकलेलं आहे बघा. आता हे बघा, याला साईडनं तेल टाकते बघा मी. हो का, कसा फुलला मस्तपैकी फुलतोय का नाही सांगा. हे बघा कसा फुलला भावानं, तुम्हीच सांगा कसं वाटतंय तुम्हाला, मस्त वाटतंय का नाही? बघा टुमटुमीत झालेला आहे बघा आपला पराठा एकदम. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बनवायची पद्धत बघा आणि भाजायची तुम्हाला मी शिकवते काय म्हणून की हे तुम्ही असं भाजायचं. गॅस स्लो केला आहे तो पण मी इकडं बेलून घेते बघा ती. ठीक आहे, असा आपला पराठा झालेला आहे ताडगीचा. हे बघा आता हे गरम गरम येसला देते, सोला तर येतोय मला बनवायला, येसला देते. येस 2 मिनिटं असं दुकानला गेलाय तो पण मी दुसरा बनवते एकदा. इथे आले का बनवायचं काय लावणार तोंड लपवते या आले की रे. बघा आता हे बनवून घेते, दुसरा पण बनवून घेते, ओमला पण देते बनवून आणि हिला पण. तुला खायचं का सोना? असं बेलायचं आणि भाजायचं कसं तुम्हाला शिकवलंय मी बघा, अजून मी तुम्हाला एकदा शिकवते. खूप लोक बोलतात ताई आमचा फुगतच नाही, आमचा चिटकून बसतो, आमचा असं आमचं तसं. तर बनवायची पद्धत कशी तुम्हाला दाखवते बघा. पहिला अजून एकदा बघा. हे बघा हे तवा आहे, ह्या तव्या मी टाकले, गॅस स्लो केलेला आहे बघा. ठीक आहे, गॅस स्लो केला आहे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे बघा आता गॅस स्लो केला, 2 मिनटं ठेवून द्यायचा. आता हे 2 मिनिटानंतर मी पलटी मारला बघा, बघा चांगला शेकलाय. त्याच्यानंतर बघा हे ह्याला मी असा तेल, आता गॅस फास्ट करते बघा, बघू शकता तुम्ही बघा. हे बघा ह्याला बघा भाजायची पद्धत नसते बघा. साईडनं कसं मी तेल टाकले, जसं मी भाजते ना तसं तुम्ही भाजा. ठीक आहे, आता हे बघा, हे बघा मस्त फुलला बघा, हे पण फुलला एकदम छान फुलला एकदम, बघू शकता कसा फुलला एकदम. वसंत ए यश ये बापू ये चल बघा, यशने पाव आणा गेलता, आला यश पाव घेऊन आला. हे ओम बाई आला, दे जर यशला ओमला दे, तुम्ही दोघं जण खावा एक एक. चला हे 2 पराठे बनलेत बघा मी मस्तपैकी. ठीक आहे, फोटो काढते बघा. यश आला, यशने चीज, यश आहे का सगळ्यांना? यश आता एक त्यात आलाय कॉलेजवरनं, त्याला भूक लागली आहे, तर त्याला मी बनवून पटपट पटपट देते. आम्ही दोघं जण सगळ्यात एक व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते एकदम. ठीक आहे, आता हा बघा हा पण पराठा मी कसा बनवलाय. व तुला पण घे चल. हे बघा हे कसा फुलला बघितला का? आता चालाय, आज लवकर आला येस बघा. तर त्यांनी आता चीज घेऊन येत मला, मला मम्मी चीज पराठा बनवून दे म्हणला. हे बघा, हे वम चल पटकन धर. बघा बघा किती मस्त फुललेत का नाही. गॅस फास्ट. ए वम बघा किती छान फुललेत का बघा.
चला, कसं वाटतं तुम्हाला ह्या पराठा बिराठा कसं वाटतात नक्की सांगत जावा. आणि सगळे फुलतात माझे पराठा, सगळे लोक बोलतात काही तुझा फुलतो आमचा फुलत नाही, पण प्रेमाने करा, प्रेमाने सगळं काय होतं एकदम बरोबर आहे का ना. प्रेम द्या आणि प्रेम घ्या एकदम. चला ते येसला देते गरम गरम खायला, ठीक आहे, आणि ओमला देते. बघा हा पण चीज मस्त फुललेला आहे बघा. बघा सगळं चीज पराठे माझे फुललेले आहेत बघा. जेवढे मी बनवलेत ना तेवढे मी फुललेत माझे, बघितलं का? बघा आता हे सगळं नित्य नियमाने सगळं फुललेलं आहे. हे अजून बघा हे दुसरा पराठा, ठीक आहे. तर चला आता मी अजून बी जेवायला बनवले, म्हणजे कालची मसाला राहिला होता वडापावचं, तर आम्ही सगळे खातो एकदम, ठीक आहे. चला येस, कसं झाला पराठा, चीज पराठा?
चांगलं झालं.
बघा येसला आमच्या खूप आवडतं. खूप लोक बोलतात येस संग येस दाखवत नाही, येस दाखवत नाही, पण येसला टाईमच नसतो रे भावांनो. आता का आलाय कॉलेजमधून, आता आलाय, त्याला एवढी भूक लागली तर मी त्याने पटकन मला येता आता म्हणला की मम्मी मी चीज पराठा घेऊन येतो, मला ये. आता ती पण ए वसवा ना तिला ती दाखव. मग आता का ते त्या साईडला वडापाव बी तळल्यात, तिथं खाली ठेवल्यात आणि दोन ओमसाठी केल्यात. पाव पण घेऊन आलाय आणि थंडा पण घेऊन आलाय. तर आम्ही आता दोघं जण आता हे खाणार बिणार, आता एका जागावर जायचं आम्हाला दोघाला पण. तर ठीक आहे, यस सगळ्यांना नमस्ते कर.
आराम दे.
कटाळा होते, कटाळा एकदम, ठीक आहे. चला असं तुम्हाला मी ब्लॉग दाखवत जाईन छान छान एकदम आमच्या दोघांचा, ठीक आहे. चला चला आता आम्ही आहे ना वडापावचा मसाला राहिला होता ते खातो दोघीजणी. मिरच्या थोड्याशा तळल्या होत्या, एक वराच्या दोन तीन, आणि हे वडापाव आहे. ओम बाहेर गेला, त्याला दोन पराठा बनवले, येसला दोन, आणि हो काही वडापाव अजून तळलं. त्या दिवशी पण तळलं राहिलं होतं, मसाला राहिला तर म्हणलं आता करून खाते म्हणलं. मिरच्या खा.
मला लागायची मिरची.
कसा वाटला मला? भारी एकदम. आता किती वाजत? किती वाजत?
3.
3 वाजत आता, 3. आज लवकर आलेस मग चला जाऊन त्या खाते बनवते त्या गरम गरम. आता आल्याला बरोबर पीठ मळलं, पटपट पटपट केलं एकदम, झालं. पण केलं तर सगळं काय होतं ना, तर काय होत नाही एकदम. चला भावाला बाय बाय. बाय बाय काय सगळ्यांना.
Bye bye.
कसं इकडं माझं कसं आहे, तुम्ही बरं आहे का? आमच्या सवर्ण वांगाळ झाले ना हो. काय गावाला खायला हो? हा कालवण भाकरी काय गावाला वन दुनिया बच वनीचा बका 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 पडते. पाऊस लय होता गावाला. घरात पाणी शिरलं का?
घरात पाणी शिरलं की.
नाही शिरलं घरात पाणी.
सवने यसला चांगला सांभाळ बिचाऱ्याने. सवने म्हणून मी सवने चांगलं खाया प्या घालते. हा सवने आता आहे ना सारी आणली, पिकं फॉल केली. माझ्या माझ्या एका चाहत्याने दिली होती मला. केली का नाही पिकं फॉल? पैसे मीच भरलं हिचं सारीचं. आता झंपर शिवाय टाकायच्यात, पण ते लगेच भेटणार नाही म्हणून नाही शिवलं. पिकं फॉल केले. आला व मिळेल लवकर ये.
ठेव तिथे ठेव बाळा, इकडे ठेव, इकडे इकडे.
हो बापू.
ए वाम.
येऊ दे. बघा ओमला दोन पराठा दिला बनव. ओम खा. थंडा पण आणलाय, वडापाव पण हाय, भारी मजा आहे बाया माझ्या ओमची पण आहे ना. ओमले ओमलाय माझा भारी, पण काय पण म्हणा पोरगं लय काम करतो बरं का. थंडा पण आणलाय, जाऊन द्या बाया. मेलं म्हणजे गेलं काय, जिंदगी पुन्हा मुलं आहे. पोरं मोठे झाल्या माझा व्हिडिओ बघत्यान, म्हणतात आमच्या आत्याने आम्हाला काय काय दिलं. वय बघचाल का नाही? बघणार बघणार. आता कसं लहानपणी माणूस विसरून जातं, पण मोठ्या झाल्या म्हणत्याला का माझी आत्या कशी का असाना, पण मला पण दिलेला का जसं आपल्या लेकराला जसं तसं देते मला पण आहे ना मग. कसा चीज पराठा?
यम्मी.
Yummy yummy. कसा आहे, कसा आहे?
Yummy yummy.
हा यमी यमी. कसा आहे बाय यमी यमी वडापाव म्हणतो. <laughs> हे थंडा घेतो बघ. आमच्या सवनात लय हसा येतं यमी यमी म्हणलं की. सवना येते का हसायला? खावा मस्तपैकी. कसं वाटतंय तुम्हाला जिंदगी? रिअल जिंदगी दाखवते आपलं. खाऊन पिऊन टुमटुमत राहायचं. काय माझं मला कोण आहे ह्यांच्या शिवर, आणि ह्यांना पण माझ्याशिवाय कोण आहे एकदम. बरोबर आहे का नाही? जिंदगी मेलं की गेलं, जिंदगीमध्ये काय नाही बघा. आणि कोणा भरोसा करू नका, लय लोक मतलबी लोक आहेत त्या जगामध्ये. म्हणून आपल्या जेवढे आहेत ना त्या संग चांगले राहावा, माहिती आहे का? आणि चला बाय बाय सगळ्यांना, बाय बाय, टेक केअर.